मित्रांनो, तुम्हाला ही भीती वाटते का? मन शांत नाही तुमचं, तुम्हाला एकटं वाटतं, कोणी तुमच्या मदतीला नाही, तुम्ही सतत अडचणीत असतात, दुःखात असतात आणि नेहमी तुमचे मन हे स्थिर नसते, निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही, कोणाची तरी मदत लागते. घरी आलं तरी मनात असंख्य अनेक विचार निर्माण होतात. अशा वेळेस काय करावं हा प्रश्न निर्माण होतो. त्यावेळेस फक्त एक काम करावं, ते म्हणजे कळकळीने स्वामींना हाक मारायची आणि ही प्रार्थना स्वामींना करायची. आता ही प्रार्थना कोणती? मित्रांनो, मानसिक शांतता लाभत नसेल, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ तुम्हाला मिळत नसेल, अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढत असेल, अनेकदा संकटे येत असतील, संकटाला सामोरे जाण्याची ताकद तुमच्याकडे नसेल, अशा वेळेस तुम्ही एकच प्रार्थना रोज करायची आहे. ही प्रार्थना तुम्ही रोज करायला सुरुवात केली तर तुम्हाला नक्की एवढं बळ मिळेल की तुम्ही प्रत्येक संकटावर मात करू शकतात, प्रत्येक संकटातून मार्ग निर्माण करू शकतात. ज्यांचे मन स्थिर नाही त्यांना स्थिरता लाभेल, मन शांत होईल, विचार करण्याची शक्ती स्वामी महाराज देतील. मित्रांनो, अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून स्वामी महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा ते कृपा करतात तेव्हा आपल्याला शुभ आशीर्वाद मिळतात. स्वामींचे अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव आपल्याला येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन उद्विग्न होते, बेचैन व्हायला होते. अनेक दिवस अशाच अशांत मानसिकतेत आपण जात असतो, आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात मित्रांनो. सुख दुःखाचा ससेमिरा सुरूच राहतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकट काळात न डगमगता एक प्रार्थना आपण करावी. ही प्रार्थना जर आपण रोज सकाळी दिवसाची सुरुवात करताना म्हणायला सुरुवात केली तर स्वामी नक्कीच एवढी शक्ती, एवढी ताकद, एवढे बळ देतील की प्रत्येक संकटातून विजय आपला होईल, भीती नाहीशी होईल, मन शांत होईल. एकटे वाटत होते तर एकटे वाटणार नाही, कारण स्वामींची शक्ती तुमच्यासोबत राहील. ही प्रार्थना कोणती? तर ही प्रार्थना काही अशी आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवना दाऊ, निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू, उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दावी सिंह परनश्वर मनी उठला बाऊ, कोण कुठिल मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू, अजान हतबल भ्रमत मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू.
मित्रांनो, ही प्रार्थना स्वामींची, स्वामींकडून शक्ती हवी, प्रचिती हवी तर ही प्रार्थना रोज म्हणा. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करा, मोठ्यांचा मान राखा, सेवा करा, लहानग्यांना समजून घ्या, रागावर नियंत्रण ठेवा, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करा. मुख्य म्हणजे माणुसकी जपा. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. असे म्हटले जाते, कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. संकट काळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्त साथ घालावी. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्य ही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात ठेवा. श्री स्वामी समर्थ.